हाय फ्रेंड्स, स्वप्ना खुशबू चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण निशीगंधा फुलांविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. निशीगंधा फुलांच्या वंशात सुमारे 15 प्रजाती आहेत, ज्यापैकी 12 प्रजाती मेक्सिको आणि मध्य अमेरिकेत आढळून येतात. यापैकी 9 प्रजातींना पांढरी फुले असतात आणि एक पांढरी रंगाची आणि 2 लाल रंगाची असतात. या प्रजाती इतर सर्व जंगली भागात आढळतात. यामध्ये एकेरी, दुहेरी प्रजाती आढळून येतात. निशीगंधा फुले व वनस्पती Bharat, Kenya, Mexico, Morocco, France, Italy, Hawaii, दक्षिण Africa, Taiwan, North Carolina, USA, Egypt, चीन आणि जगातील इतर अनेक उष्णकटिबंधीय क्षेत्रासह अनेक देशांमध्ये क्षयरोगाचे व्यावसायिक पीक घेतले जाते. भारतात पश्चिम बंगालमधील बागनान, कोलाघाट, मिदनापूर, पानसकुरा, राणाघाट, कृष्णानगर या ठिकाणीही अतिशय लोकप्रिय आहे. निशीगंधा फूल सर्वांनाच आवडते. दिसायला पण सुंदर असून याचा मोठ्या प्रमाणावर उपयोग घेतला जातो. ही फुले कलात्मक हार, फुलांचे दागिने, पुष्पगुच्छ, बटनहोल, गजरे आणि आवश्यक ते तेल काढण्यासाठी देखील वापरली जातात. हे एक लोकप्रिय कट फ्लॉवर देखील आहे. हे पुष्पगुच्छ आणि निशीगंधा सुगंध देऊ शकतात. टेबल सजावटीसाठी कट फ्लॉवर म्हणून लांब फ्लॉवर उत्कृष्ट आहेत. ही फुले एक आनंददायी सुगंध उत्सर्जित करतात. निशीगंधा हे एक औषधी वनस्पती आहे ज्यामुळे अनेक रोग नष्ट होतात. हा एक आयुर्वेदिक औषधी आहे. त्यामुळे हृदय उघडण्यासाठी आणि मज्जातंतू शांत करण्यासाठी, आनंद, शांती आणि सुसंवाद पुनर्संचयित करण्याच्या क्षमतेसाठी अरोमाथेरपीमध्ये वापरला जातो आणि अत्यावश्यक तेले आणि सुगंध यौगिकांचा स्रोत म्हणून कंदाची फुले फार पूर्वीपासून सुगंधी द्रवामध्ये वापरली जातात. निशीगंधा तेल उच्च मूल्य असलेल्या परफ्यूम आणि कॉस्मेटिक उत्पादनांमध्ये वापरले जाते. याचबरोबर चॉकलेटपासून तयार केलेल्या आवडत्या पेयामध्ये उत्तेजक किंवा उपशामक औषधांसह सुगंधी फुले जोडली जातात. निशीगंधा औषधी बल्ब हळद आणि लोणीने चोळले जातात आणि लहान मुलांच्या लाल मुरुमावर पेस्ट करून लावले जातात. यामुळे ते लवकर बरे होते. वाळलेल्या निशीगंधाचा बल्बचा चूर्ण स्वरूपात गोनोरियावर उपाय म्हणून वापरला केला जातो. जावामध्ये भाज्यांच्या रसासोबत फुले खाल्ली जातात. यामुळे रोग बरे होतात. वाळलेल्या चूर्ण स्वरूपात गोनोरियावर उपाय म्हणून याचा वापर केला जातो.